आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी मौजे हडोळती येथे बोधीसत्व चॅरीटेबल ट्रस्ट व समस्त हडोळती येथील बौद्ध जनसमुदाय यांच्या वतीने जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत महामानव गौतम बुद्ध यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. या कार्यक्रमात सर्वप्रथम शांतता रॅली काढण्यात आली. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास परभणी येथील भंतेजी व ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष गंगाराम कांबळे यांनी पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण केले. त्यानंतर भंते यांचे विचार व वंदना घेण्यात आली. कार्यक्रमास हजारोंच्या संख्येने बौद्ध समुदाय उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन बोधिसत्व चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व सर्व सदस्य हडोळती येथील भीम सैनिक यांनी केले होते.
पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण संपन्न होत आहे. पंचशील ध्वजाचा.